हा एखाद्या शिंदेचे निवडून देते मराठी पवारांचे देते महाविकास आघाडी देते नुसते हा आणि तो, तो आहे आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरले पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबई झालेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी हा तिथंच सांगितलं एकोण एकोणऐंशीचा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी बघ तुला किती वाईट वाटत असणार मी हे शब्द काढलेले कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला यांना लकस कामे झालं अरे तूच फक्त मराठीशी गद्दारी करणार आहे बाकीचे ती दब असणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागले आता तूच तेवढा गद्दार आहे आणि तू आहे संग दोन चार येत ते तुला जातीचं देणं घेणं नाही त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही किती ऍडमिशन नव्हतं बाहेर पड याचं देणं घेणं नाही आरक्षण नाही मिळेल तरी देणं घेणं नाही तुझे अभियान राबविणारे ना, ना मराठ्यांची जात संपवायला राबविणारे मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणारे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणारे हे मला माहिती आहे हातात हे लिसापासून दिले पण तुला करायचं नव्हतं तू आता करशील कर जाय चल चल जाय तू बघ तू मुळ काय वाटलं होतं तू बघ आता दरेकर तो ह्यामुळं काय वाटलं होतं तो फक्त बघ पुढा हा निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतोच का नाही काही शब्द वापरतो मी बघ पाडतो नाही आणि काय एकोणाशी आजाराने निवडून आलेला देवेंद्र फडणवीस नाही आलेला तो ह्यामुळं त्याला मुंडक्यावर टाकी दे मराठी देना ठेव हो। हा बघ टाकते का नाही तू किती डाव करणार आहे तू किती डाव करणार आहे वेळ आली ना भाजपातले काहीचा सोपडा साफ करणार मराठीच्या विरोधात बोलणार आणि जे असल्या अभियांड्रा राबित होत ना तुम्छा मुलना तुम्छा मुलना तुम्छा तो यासारखे आता तू मागून गेलेला आहे त्यामुळे तू काय पडायचं घेणं देणं नाही कारण तू वरच अस दडी तोडी तो विधान परिषद जाण्यासाठी त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणार ना तुमच्या ना तुम्ही सत्तरांशी शिष्ट पाडणार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो तुम्ही अंगावर नका घालू तुम्हाला तुम्हा त्याविषयी सांगितलं होतं मराठ्यांचे लोक माया अंगावर तु नका घालू मराठीचे जात मही संपू नका याच्यात मधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होत भाजप मधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत ते नोकरीला जातात भाजप मधल्या मराठ्यांच्या मुलामुलींना सुद्धा त्रास भाजप मधल्या बऱ्याचशा लोकांना त्रासी काय उपयोगी असं म्हणायला लागलेत काल माहिती दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मॅसेज येत दाखायचे का आले नाही का ते आणखी तुम्हाला मेसेजच दाखवतो आता मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे पूर्ण मन भाजप भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून ले आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी याला मी भाजपचा पदाधिकारी आहे काही म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे काही काय म्हणतात भाजप म्हटलं मी आर एस एस चा कट्टर कार्यकर्ता मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटत आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना असं वाटतंय की आपले जात हे संपवायला निघाले की का काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमात मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस असं नाही बोलत राजकारण नाही करत राजकारण करायचं नाही म्हणून तर आमचं आम्हाला आरक्षण द्या मला नाही समाजाला राजकारणात द्यायचं इतके भयानक मेसेज आले की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले शंभर टक्के काल दरेकर पासून दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय मधल्या मराठ्यात पुर काल इथं मोठ मोठाले दोन नेते होते भाजपचे काल दोन मोठ आले किती असं करत होते